हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहे 6:15. माझी चालू आहे नेहमीप्रमाणे माझी देवपूजा. आकाश बघू शकता, खूप छान मस्त झालेलं आहे वातावरण आणि आभाळ असं लालसर झालेलं आहे. सूर्योदय व्हायला लागलेला आहे, म्हणजे होणार आहे. तर त्यावेळचं हे वातावरण आहे बाहेरचं, खूप मस्त प्रसन्न वातावरण होतं. मस्त अशी माझी अन्नपूर्णा देवीची पूजा झालेली आहे. त्यानंतर आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. पहिल्यांदाच मी आता सकाळी सकाळीच पापड चाट बनवायला घेतलेला आहे. तर रात्रीच मुलांनी ठरवून ठेवलेलं होतं की सकाळी आम्हाला पापड चाट पाहिजे, पापड मसालाच पाहिजे आज टिफिनसाठी. तर मग मी पीठ मळून घेतलं आणि लगेच मग पापड तळायला घेतलेले आहेत. मुलांना खूप आवडतात हे उडदाचे पापड आणि त्याला तिखट, मीठ, शेव, कांदा वगैरे टाकलेला. सात्विकला तर खूप आवडतं. तर म्हटलं चला. आणि काय होतं आहे असंही ना, हे पापड उन्हाळ्यामध्ये मी जे केलेले आहेत ना ते तळणंच होत नाही आहे, तसेच्या तसेच ते डबे राहिलेले आहेत. तर म्हटलं चला त्यानिमित्ताने तळून तर होतील. आणि तांदळाचे पापड बरेचसे शिल्लक राहिलेले आहेत, उडदाचे पापड थोडेफार संपलेले तर आहेत. आता दुसरा उन्हाळा जवळ येत आहे. आपण रथसप्तमी झाली की नंतर आपण लगेच उन्हाळी कामाला सुरुवात करतो. माझे उडदाचे पापड थोडेसे बिघडलेले आहेत, म्हणजे असे थोडेफार थोडे लाल होतात, काही पांढरे होतात, पण काही असे लालसर पण दिसतात. तर आता ह्या वर्षी आणखीन उडदाचे पापड वगैरे उन्हाळी काम मी करणार आहे. तर आता त्या आधीचंच आता हे बघा इकडं आता डबे तर संपवायला पाहिजेत, डबे रिकामे तर करायला पाहिजेत, नाहीतर मग परत मिस्टरांचं ओरडा, आधी हे संपलं नाही आहे आणि आणखीन कुठं करत बसतेस, जरा आराम कर वगैरे, मग असं होईल. तर चला असं आता मी काय करते, हा पापड मसाला बनवून घेते. म्हणजे रोज टिफिनला काय द्यायचं हा एक प्रश्नच असतो. तर चला आता आज नवीन काहीतरी पदार्थ मुलांसाठी देते टिफिनसाठी. तर आता थोडेसे उडदाचे पापड जे आहेत ना, मी ते एका कॅरीबॅगमध्ये काढून ठेवते, कारण की समीक्षाला कांदा आणि टोमॅटो आवडत नाही आणि मग ती काय करेल, मी जर सगळ्याच पापडामध्ये जर मिक्स करून ठेवलं तर परत ती ओरडत बसेल, मला नको होतं हे म्हणून. तिला प्लेन फक्त तिखट, मीठ आणि शेव टाकलेलं प्लेन असं तिला पापड मसाला आवडतो. आणि दादाला कोथिंबीर, कांदा, टोमॅटो असं सगळं असं साहित्य टाकलेलं त्याला आवडतो. त्याला ते तसं टिफिनला न्यायलासुद्धा म्हणजे आवडतं. त्याचबरोबर मुलं पोट भरूनसुद्धा खातात.
एखादा पदार्थ घरात केला तर मग ते खूप सारा मी बनवते. मग ते खाण्यापासून, नाश्त्यापासून, नेण्यापर्यंत, त्याचबरोबर घरी आल्यानंतरसुद्धा मग चेक करतात आहे का शिल्लक. त्यामुळे मी बनवताना थोडंसं जास्तच बनवते. तरीसुद्धा मी एवढं असे पापड तळलेले होते तरीही ते कमीच पडलेले होते. तर आता असं मी बारीक असा चुरा करून घेतला. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि तिखट वगैरे मी टाकलेलं आहे आणि त्यानंतर ही आपली शेव टाकलेली आहे बारीक अशी. तर एक रेसिपी पण शेअर करायची होती आपल्याला, पाणीपुरी वगैरे बनवायची होती, त्यासाठी मग मी शेव आणलेली आहे, तीसुद्धा करायची आहे. रोज मुलांचा गोंधळ चालू आहे, पाणीपुरी कधी करणार, पाणीपुरी कधी करणार. तर वरून काय टाकलेलं आहे, चाट मसाला. पापड चाट करतो तर चाट मसाला पाहिजे, त्याने अगदी छान अशी चटपटीत अशी चव येते. तर बघू शकता मस्त असं तयार झालेलं आहे. तर मिक्स करून घेते आणि ह्याच्यामध्ये ना गरम कडकडीत तेलसुद्धा एक चमचा टाकलं तरी चालेल, पण आता ऑलरेडी याला ना तेल आहे, त्यामुळे वरून मी आता तेल याला टाकणार नाही आहे, फक्त मिक्स करून घेते आणि हा पापड चाट मसाला आपला तयार झालेला आहे. याच्यानंतर मी तुम्हाला काही शेअर केलेलं नाही आहे, म्हणजे स्वयंपाक, सकाळचा, भांडे, कपडे, किचन ओट्यावरचं सगळं काम, मुलांचे टिफिन, ह्यांचा टिफिन सगळं असं आवरलं. आणि चला म्हटलं आज नळं साफ करायला घ्यावेत. मी नेहमी फक्त असं साबणाचा हात वगैरे लावून फिरवून घेते, पण आज म्हटलं चला कोलगेट लावून चांगले असे नळं चकाचक काढावेत. कोलगेटने नळं निघतात असे नव्यासारखे अगदी चमकतात, त्याच्यावर जे पाण्याचे डाग आहेत ना ते अगदी व्यवस्थित क्लीन निघतात. असं कोलगेट घेतलेलं आहे घासणीवरती आणि घासणी घेतलेली आहे आपली स्क्रब पॅड. तर त्याच्यावर कोलगेट लावून घेऊन ते नळांना मी सगळ्या बाजूनी व्यवस्थित घासून काढलेलं आहे. नळावरती ना असे गंज चढलेलेसुद्धा डाग होते, ते सुद्धा डाग मी अगदी व्यवस्थित क्लीन काढून घेतलेले आहेत, म्हणजे ते कोलगेटने निघालेले आहेत आणि नळ अगदी चकाचक क्लीन अगदी नव्यासारखा चमकायला लागलेला होता. असं एक महिन्यातून तरी मी हे नळ कोलगेटने घासते. म्हणजे एरवी आपण कपडे धुताना किंवा बाथरूम वगैरे घासताना साबणाचा फक्त आपण हात फिरवला तरीही चालतो, पण असं केव्हा तरी आपण नळ ज्यावेळेस क्लीन वगैरे आपण स्वच्छ अगदी नव्यासारखं काढायचं असेल ना तर मग कोलगेटचा वापर करून मी हे नळं घासून घेते. तर आता बघू शकता तुम्हीच, आता मी सगळं हा नळ घासलेला आहे, गंजलेलेसुद्धा डाग होते आणि तोसुद्धा निघालेला आहे. आणि अगदी पाण्याचे म्हणजे डाग वगैरे क्षार असतात बघा, मिठाचे डाग पडतात, तर ते सुद्धा निघालेले आहेत, अगदी चमकायला लागलेला आहे हा नळ. तर आता सगळे असे नळ मी बाथरूममधले घासून घेतले आणि त्यानंतर आपले बेसिनचे नळ, बेसिनमध्ये पण दोन नळं आहेत, जसं की हा एक आहे तो वरच्या टाकीचा आहे आणि एक नळ आहे ना तो बोरच्या पाण्याचा आहे. तर ते दोन्ही नळं मी घासून घेतलेले आहेत. बोरचा पण मोटर चालू केली की ते सिंकमध्ये येतं, म्हणजे पाणी किचनमध्ये, मग पिण्यासाठी म्हणा असेल किंवा आपलं म्हणजे येतं तिथं पाणी, ते काढून ठेवलेलं आहे एक पॉईंट. पण तो नळ काय झालेला आहे थोडासा त्याचं खराब झालेला आहे, मी त्याला रबर लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. ते काय झालेलं आहे, नळ थोडासा लूज झाला आहे, ते टाईट केलं की पाणी येत नाही आणि ते काढलं की म्हणजे ते त्याच्यातून पाणी असं मोटर चालू केली का इकडं पाणी निघत आहे ऑटोमॅटिकली, म्हणजे नळ बंद असताना देखील ते पाणी येत आहे, म्हणजे थोडासा तो खराब झालेला आहे, त्याच्यामुळे मी ते त्याला बांधून ठेवलेलं आहे.
आता हे नळ आहेत ना, तर मी घासून घेतलं कोलगेटने, मग सगळं असं क्लीन निघालेलं आहे. याच्यावर सुद्धा खूप सारे असे मिठाचे म्हणजे डाग पडलेले असतात बघा पाण्यामध्ये, खूप सारं मीठ आहे ना बोरच्या पाण्यामध्ये, म्हणजे डाग उमटतात, त्याच्यामुळे ना ते मी असं कोलगेटने हे नळ घासून घेते. हा जो कोपरा आहे ना तो सिंकच्या कडेचा भाग असेल, ही नळं असतील, आठवड्यातून एकदा म्हणजे हा कोपरा मी घासून घेते. फक्त भांडे जर आपण ज्यावेळेस भांडे घासतो ना त्यावेळेस फक्त कापड मारून घेते किंवा पाणी तिथलं काढून कापडाने पुसून घेते. पण जे घासणी फिरवणं असेल किंवा व्यवस्थित क्लीन करणं असेल ते आहे ना, ती मग आठवड्यातून 15 दिवसातून घासत असते. ऑलरेडी आपल्याला काय होतं, भांडे घासण्याचाच खूप कंटाळा येतो, कधी एकदा भांडे घासून किचन पुसून घेतो असं होतं. आणि इथला जो कोपरा म्हणजे असं घासायचं बघा, टाईलवरती खूप सारी घाण वगैरे म्हणजे पाण्याचे डाग असतील म्हणा, तेलकटपणा पिवळेपणा असेल तो सगळं असं याच्यावर जमा राहतो. आणि जी काळा कडप्पा आहे ना त्याच्यावरती सुद्धा पांढरा थर चढल्यासारखं दिसतो, माझा तरी दिसतो, कारण की मी तिथे रोज नाही घासत. मग असा केव्हा तरी 8 दिवसातून असा हात फिरवते, घासणी फिरवते, मग तिथं ते व्यवस्थित क्लीन दिसतं. 8 दिवसातून तर असतेच गॅस किचन ओट्याची क्लिनिंग वगैरे, तर त्या क्लिनिंगमध्ये मग मी अशा पद्धतीनं घासून घेते, तर मग छान व्यवस्थित क्लीन राहतं. आपण एकाच दिवशी आपण घरातली सगळी पूर्ण साफसफाई करू शकत नाही आहे. एकाच दिवशी जर आपण घरातली साफसफाई पूर्ण घर चकाचक क्लीन करायचं ठरवलं तर ते आपण कंटाळून जाईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणा 8 दिवस असेल त्या घराकडं त्या कोणत्याही कामाकडं आपण लक्ष देणार नाही आहे. त्यामुळे रोज एक काम करायचं किंवा 8 दिवसातून 15 दिवसातून एक काम करायचं. म्हणजे ते काय होतं त्या कामामध्ये सगळ्या कामामध्ये किंवा घर आपलं नीटनेटकं क्लीन राहतं आणि जे काम आपण करू ते सुद्धा काम व्यवस्थित अगदी चकाचक होतं. नाही तर सगळंच काम करायचं मग वरचेवर फक्त हात फिरवायचा आणि तिथली घाण तिथली साफसफाई जी आहे ती व्यवस्थित मग होत नाही आहे आणि मग ते तसंच पुन्हा 2 दिवसांनी आहे असं घाण दिसतं. त्यामुळे एकच काम करायचं पण अगदी मन लावून व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची, त्याच्यामध्ये अजिबात वरती डाग वगैरे दिसला नाही पाहिजे असं काम करायचं. पुन्हा त्याच्यावर काम हात फिरवणं असं राहिलं नाही पाहिजे. आता इकडे हॉलमध्ये सोफा वगैरे व्यवस्थित करून घेतला आणि कपडे तर आता हे दुपारचं टायमिंग झालेलं आहे, साहेब गेलेले आहेत कामाला आणि त्यानंतर त्यांचे जे काही कामाचे असतील रेग्युलर कपडे असतील ते मी चेक करत आहे. आता उद्यासाठीचे कपडे धुवायचे जे आहेत ते मी काढून ठेवत आहे. म्हणजे असे कपडे काढून ठेवले ना तर सकाळचं तरी माझा टाईम हा वाचतो, कोणते कपडे धुवायचे आहेत ते निघले जातात किंवा मला उद्या कपडे धुण्यासाठी किती वेळ लागणार आहे, किती काम आहे, किती स्वयंपाक करायचा आहे त्याच्यावर मग ते अवलंबून राहतं. त्याची बरीचशी तयारी मग मी आदल्या दिवशी संध्याकाळी किंवा दुपारपासून करायला लागते. म्हणजे माझ्या उद्याच्या दुसऱ्या दिवशीचं जे काही नियोजन आहे ना ते माझं आजच ठरलं जातं. तर त्यामुळे मला वेळ हा थोडासा पुरतो, म्हणजे होतं कामं पटापट आवरतात किंवा असं कामाचा कोणत्याही कामाचा मला लोड येत नाही. आता झालं ते कपडे वगैरे मी काढून ठेवले धुण्याचे जे काय आहे ते, आणि आता आलेले आहे किचनमध्ये.
तर आता मी काल इडलीचा कुकर काढलेला होता. इडलीचा कुकर काढण्यासाठी वरती चढलेली होती पोटमाळ्या म्हणजे किचन ओट्यावर. तर वरती पाहिलं तर जरासं मला थोडंसं जाळं जळमट धूळ वगैरे दिसली होती. आणि अशी मला घाण जाळं जळमट जर घरामध्ये दिसलं धूळ वगैरे तर काय होतं, माझं मनच लागत नाही. मग कोणत्याही कामात माझं मन लागत नाही. मग स्वयंपाक असेल काही असेल, मग ते हे काम मला पुढं दिसलेलं जे काही झाडू मारून असेल किंवा काय, आता हे फक्त आता तुम्हाला जे दाखवलं धूळ वगैरे किती जमा झालेली आहे, कुठेतरी असं जाळं जळमटसुद्धा दिसत आहे. आता फक्त मी काय करणार आहे, भांडे वगैरे घासत बसणार नाही आहे ताईंनो. हे भांडे मी दसऱ्याला म्हणजे हा जो पोटमाळा आहे तो दसऱ्याला आवरून घेतलेला होता. दिवाळीमध्ये ह्याला काही हात लावलेला नव्हता. आणि आता फक्त काय करत आहे, फक्त झाडू मारून पेपर झटकून आहे असं पुन्हा मी ठेवून देणार आहे. एक काम ठरवलं की ते हाती घेतलं आणि ते पार पडलं तर मला दुसरं काम करायला बरं पडतं किंवा मग सोपं जातं. हां, हे काम झालेलं आहे, आता आपण दुसरं काम करूया. तर अशा पद्धतीने हे माझं कामाचंसुद्धा नियोजन असतं. वेळेची वाट कशाला बघायची आहे. आपल्याला ज्यावेळेस वेळ भेटेल, ज्यावेळेस तिथं घाण वाटत आहे, आपल्या डोळ्याला नजरेला तिथं घाण वाटलं की पटकन असं तिथला झाडू मारून घ्यायचा आहे. झाडू खूप महत्त्वाचा आहे ताईंनो. फक्त आपण झाडू फिरवू दे किंवा आपली नजर त्या वस्तूवरून जरी फिरवली, हात जरी फिरवला तरी खूप फरक पडतो. मला म्हणजे ते मी माहिती आहे, मी असंच करते ताईंनो. प्रत्येक वेळेस त्याला घासत बसत नाही आहे किंवा जास्त पाणी लावत बसत नाही. झाडू मारून पुसून घेतलं की तिथली साफसफाई होऊन जाते. जास्त जाळं जळमट किंवा जास्त कचरा धूळ वगैरे मी होऊन देत नाही आहे घरामध्ये. पटकन असं ते आवरून घेते. आता दसऱ्याला, आता हे दसऱ्याला काढलेलं होतं हे सगळं साहित्य वरचं. आणि आतापर्यंत म्हणजे झाले की ते 3 महिने झाले, 3 महिने ह्याला हातच नाही आहे आणि काहीच नाही आहे. मग त्यामुळे थोडीफार तर धूळ तिथं जमा झालेलीच होती. आणि आता आम्हाला गावाला जायचं आहे आणि गावाला जाणार, घर बंद राहणार आणि त्यानंतर मग खूपच मग माघारी येईपर्यंत स्प्लॅडर कॉक्रोच ते होऊन जातील, झुरळ काय म्हणतात त्याला, झुरळं पण होतील आणि कातणी पण होतील, सगळ्या घरात मग घाणच होऊन जाईल. आणि त्यामुळं मग म्हटलं चला साफसफाईला तर सुरुवात करायलाच पाहिजे. घराचं एक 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 कोपरा साफ करून घेतलाच पाहिजे, झाडू वगैरे मारून. म्हणजे फक्त घेणार आहे, जास्त असं म्हणजे घासत पुसत बसत नाही त्याला. फक्त आताची ही जी काय साफसफाई मी करत आहे ना ह्या महिन्यामध्ये, ती फक्त झाडू मारून जिथल्या तिथं वस्तू व्यवस्थित ठेवून देणार आहे. बऱ्याच वेळा वस्तू इकडच्या तिकडं तिकडच्या इकडं होतात. आणि बघा लाईटीचे किडे वगैरे येतात घरामध्ये, त्याचबरोबर मच्छर असतील ते मरून पडलेले असतात. मग हे सगळे घाण होते. आता साफसफाई ज्या ताई करतात ना त्यांना माहिती असेल की किती साफसफाई किती घाण होतं ज्यावेळेस आपलं असं ओपन किचन असतं त्यावेळेस. असं 2 महिने जर त्याच्याकडं नाही पाहिलं तर किती घाण होईल ताईंनो. आता संक्रांतीचा सण आलेला आहे पुढच्या महिन्यामध्ये, मग संक्रांतीच्या सणाला तर साफसफाई करायचीच आहे, म्हणजे आपण करतोच. मग त्या सणाच्या आधीच तोपर्यंत म्हणजे किती घाण होईल, मग त्याच्या आधीच म्हटलं जरा थोडीशी असा हात मारून घ्यावा, म्हणजे संक्रांतीला जास्त लोड नाही येणार. तसं तर माझं पूर्ण घर म्हणजे साफसफाईला आलेलं आहे. आता रोज थोडी थोडी साफसफाई करणार आहे, जास्त नाही ताईंनो. आता तुम्ही बघताय ना, फक्त आता पेपर जे आहे ते फक्त त्याच्यावरची धूळ मी झटकली, त्याच्यावर जे काही मच्छर वगैरे लाईटीचे किडे वगैरे मरून पडलेले आहेत. खरंच ताईनो ते मला दिसलं म्हणून मी आता आवरायला घेतलेलं आहे. कुठे कुठे मला जाळ्यासुद्धा दिसल्या, म्हटलं चला हे आवरावंच लागणार आहे. आपलं घरातलं जे काही कामं रेसिपी जी आहे त्या आता त्या थोड्याशा बाजूला ठेवलेल्या आहेत. मुलांची थोडी बडबड चालू आहे, हे कधी करणार ते कधी करणार, पण असो आता करेन हळूहळू. पण आधी पहिले साफसफाई, कारण की माझं मनच लागे ना किचनमध्ये पण स्वयंपाक करायला. आणि ज्यावेळेस आपलं मन लागत नाही ना त्यावेळेस मग हे काम पहिलं करून घ्यावं लागतं. खरंच आजसुद्धा मला लई कंटाळा आलेला होता, नकोच वाटत होतं हे काम करायलाच नको. आणि लाईटीचा पण प्रॉब्लेम होता, त्यामुळे माझं मनही नव्हतं सकाळपासून. आज लाईटच म्हणजे आमच्या घरात नाही आहे, मीटर तर तिथली लाईट म्हणजे वायरच जळालेली होती आणि ते ह्यांना काय जमणार नव्हतं. मग शेजारच्या एका म्हणजे त्या माणसांना बोलवून आम्ही ते लाईट म्हणजे संध्याकाळी आम्ही जोडलेली होती. आणि त्यामुळे तर आता म्हटलं चला बसून तर काय जमणार नाही आहे, हळूहळू एक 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 काम करायला सुरुवात करावी. जसं की मी आता नळं साफ करण्यापासून किचन ओटा म्हणजे टाईल जी आहे, सिंक जे आहे तिथून साफसफाई करायला सुरुवात केली. हळूहळू एक एक काम करायला घेतलं की मग पूर्ण पारपणे पडलेलं होतं. तर आता इथे बघा वरचा डब्बा तर काढलेला आहे, चटणी पण मला भरायची होती. चटणीचा डबा खाली काढला म्हणून दोन्ही भरण्यांनी चटणी भरून घेतली. किचन ओट्यावरची ही भरणी आहे आणि एक्स्ट्राची भरणी आहे ती पण भरून ठेवली. आता हा उन्हाळ्यापर्यंत मला मसाला जातो, उन्हाळ्यापर्यंत मग मी दुसरा मसाला बनवणार आहे. हा मसाला पण खूप छान मस्त झालेला आहे. वर्षभराचाच मी एकदम बनवते, उन्हाळ्यामध्ये बनवला म्हणजे ह्या वर्षीचं त्या वर्षीला असं होतं. तर आता वरचे जे काय आता पोटमाळ्यावरचे जे काय भांडे आहेत ना ते फक्त मी पुसून लावलेले आहे, त्याला काय घासत वगैरे बसलेले नाही आहे. भांड्याही फारसे नाही आहेत वरती, असे काय 2-4 पातेले, 2-4 डबे आणि कुठं हंडा कळशी असंच आहे. आणि एक्स्ट्रा जे काय बारीक सारीक सामान आहे ना ते सगळं असं कॅरीबॅगमध्ये भरून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते धूळ वगैरे त्याच्यावर बसू नये. आणि जरी बसली तरी कॅरीबॅग फक्त चेंज केली की होऊन जातं. डब्यांना पण ताईंनो म्हणजे तुम्ही जर लावत असाल पेपर वगैरे लावतात डब्यांना, पेपर लावले तरीही ते डबे म्हणजे टोपणं वगैरे त्याची घाण होत नाही आहेत. पण मला ते कॅरीबॅग काय म्हणतात त्याला पेपर लावले की डब्यांना ते आवडत नाही मला, असे मोकळे रिकामे छान बघायला छान दिसतं, त्यामुळे मग बिना पेपरचे डबे मी ठेवते. आणि असं आपलं 6 महिन्यातून वगैरे मग मी डबे ते घासते. तर आता बघू शकता मगाच्या तुम्हाला मी साफसफाई करण्या अगोदरचा लुक दाखवलेला आणि आत्ताचा लुक मस्त स्वच्छ क्लीन दिसायला लागलेला आहे. फक्त झाडू मारला, माझा हात तिथं फिरवला, किती छान मस्त वाटायला लागलेला आहे. तर आता हा जो छोटा झाडू आहे याने पण आता ही जी खिडकी स्लायडिंग वगैरे आहे ना ते सगळं असं झाडू मारून घेते वरचे वरचं. आणि आता हे काढायचं नाही, फक्त असं वरचे वरचं क्लीन जे आहे ना ते मी करून घेत आहे. असं नाही आहे की जास्तच खराब होण्याची वाट बघायची नाही आहे. जिथं थोडंसं खराब झालं आपलं की तिथून लगेच झाडू मारून घ्यायचा. जर जास्त टाईलवर ह्या घाण दिसली तर लगेच तिथली तिथं घासणी फिरवायची आणि कापड मारून घ्यायचं, मस्त स्वच्छ दिसतं. त्याला असं आहे का स्पेशल वेळ द्यायचा आहे आणि पाणीच मारत बसायचं, मग घाणच होण्याची वाट बघायची असं नाही आहे ताई. अचानक कोणीही आपल्या घरात आलं तर नेहमी आपलं किचन हे नीटनेटकं टापटीप हे दिसलंच पाहिजे. बघा आता इथलं जे काय आहे ना असं खिडकी एका बाजूची, म्हणजे ही नेहमी उघडत नाही, एकच अर्धीच खिडकी रोज उघडली जाते आणि ही रोज नाही उघडत. पाठीमागे मोगऱ्याची झाडं वगैरे आहेत. आणि इथं आता बघा अशा पद्धतीने ह्या बारक्या झाडून मी झाडू मारून घेतल्या, स्लायडिंग वगैरे साफ करून घेतल्या. तर ह्याच्या आधीचा पण एक मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की आपण बिना पाण्याचंसुद्धा आपण किचन नीटनेटकं साफ ठेवू शकतो. आता याच्यामध्ये मी पाण्याचा अजिबात कुठेही वापर केलेला नाही आहे, फक्त झाडू मारून वरचेवर फक्त हे आवरून घेतलेलं आहे. आणि असं बघा जर आता तुम्हाला टाईल थोडीशी घाण वाटते, म्हणजे आपण जसं की भाजी वगैरे फोडणी घालतो आणि त्याची वाफ वरती जाऊन बसते आणि ते थोडंसं असं पिवळंसर किंवा लालसर असं टाईल आपली दिसायला लागते. तर मी काय केलेलं आहे, आपली घासणी घेतलेली आहे आणि त्याला साबण लावली आणि अशा पद्धतीने थोडी थोडी टाईलवरून वरच्या बाजूने फिरवून घेतली आणि मग त्यानंतर ओलं कापड एक घेतलं आणि ओल्या कापडाने पुसून घेतली. तर मस्त राहतं आहे का नाही बघा बरं, स्वच्छ दिसायला लागलेलं आहे लगेच आणि स्वच्छ होते लगेच. असं नाही की त्याला पाणीच मारत बसायचं, पाणीच ओतायचं किंवा मग मोठा झाडू घे, मग त्याला निरम्याचंच पाणी कर आणि मग ते पुसून घे, असं नाही. मी अशाच पद्धतीनं बघा साफ करते. मग दिवाळी दसरा, म्हणजे दसऱ्याला दिवाळीला तर नाही आहे, दसऱ्याची जी आपली साफसफाई असते ती मग फक्त पाणी मारून व्यवस्थित सगळं करून घेते. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आणि आताचे हा दिवस आहेत ना ते थंडीचे, ते छोटा दिवस असतो, ऊनही फारसं नसतं. जर आपण जास्त पाण्याचा वापर केला तर ते सुकतही नाही आहे. मग आता याच्यानंतरची जी साफसफाई असते ती उन्हाळ्यामध्ये, आणि मग उन्हाळ्यामध्ये मग दिवस मोठा असतो, ऊनही चांगलं पडतं आणि मग ती पाणी मारून स्वच्छता मी करून घेते. हिवाळ्यातली जी स्वच्छता आहे ती माझी अशा पद्धतीने असते.
आता थोडीशी साफसफाई करून घेतली वरचेवर आणि आता मी इकडे चहा ठेवलेला आहे. या सर्वजण चहा प्यायला इकडे दूध गरम करायला ठेवले. आणि आमच्याकडे ना थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे, आमची लाईट नाही आहे, मीटरमधूनच बंद केलेली आहे, कारण की सप्लाय होत नाही आतमध्ये आणि करंट वगैरे थोडंसं मारमारी देत आहे, त्याच्यामुळे मी लाईट बंद ठेवलेली आहे. बघूया आता कसं होतं आहे काय, आज दुरुस्त करून घेणार आहे आता, त्यामुळे आज व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट आलेला आहे. तर एडिटिंगला थोडा टाईम नाही भेटलेला. आणि आता बघा चहाचा टायमिंग झालेला आहे. मी साफसफाई केली सकाळचं, सगळी कामं आवरल्यानंतर साफसफाई करायला सुरुवात केली आणि हे गेले साहेब कामाला 2 वाजता आणि त्यांचा डब्बा वगैरे. आणि आता मी साफसफाई करून घर झाडू मारून फरशी पुसून घेतली आणि आता चहा ठेवलेला आहे, थोडंसं फ्रेश पण झाले आणि चहा पिऊन मग आता एडिटिंगला बसते, म्हणून हा तुम्हाला व्हिडिओ संध्याकाळी 9 वाजता आलेला आहे. तर असो आता चला मग बाय, मग करते इथंच व्हिडिओचा एंड. काल जी खरेदी केलेली आहे ती दाखवायची आहे, पण ती मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आजचा हा व्हिडिओ एवढाच आहे, मला वेळच नाही भेटलेला दाखवायला. तर असो काही नाही, थोडीशीच केलेली आहे, पण जे काय असेल ते मी तुमच्या शेअर करणार आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये ते पाहायला विसरू नका. तर चला मग सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.